शुक्रवारी मंत्रालयामध्ये राज्य निवडणूक आयोग आणि मंत्रालयामध्ये नगरविकास विभाग आणि ग्रामविकास पंचायत राज ते फोर्टला ऑफिस आहे तिथं आणि राज्यपाल ह्या ह्या सगळ्यांना निवेदन साठ पाणी अहवाल वगैरे दिला.
मर्जबनपूर.
हं, हं.
राज्य निवडणूक आयोगाची उपायुक्त राजेंद्र पाटील त्यांच्याशी चर्चा केली, त्यांचे सहकारी चव्हाण मॅडम त्यांच्याशी स चर्चा केली.
हं. हं, हं.
त्यांच्याकडनं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांचं मत आहे की नगरविकासकडनं आम्हाला उत्तर यायला पाहिजेत, आम्ही ते काय असेल ते करतो.
उत्तर यायला पाहिजे, बरोबर. तो विषय नगर विकास, बरोबर.
हा ग्रामविकास अधिकारी भरोसे मॅडम त्यांना भेटलो,
हां.
वर्षा भरोसे.
ग्रामपंचायत वर्षा भरोसे की ज्या ह्याच्या प्रमुख आहेत, त्यांनी सांगितलं की राज्य निवडणूक आयोगानं आम्हाला हे फक्त प्रति म्हणून दिलेलं आहे,
उपसचिव.
बरोबर.
आमचा काही रोल नाही, तो नगरविकासचा आहे. त्याच्यानंतर काही आम्हाला अडचणी येतात त्या संदर्भात तिथले उपसचिव कविता पोद्दार त्यांना भेटलो.
हं.
त्यांनी आम्हाला सांगितलं लेखी तक्रार द्या, आम्ही ॲक्शन घेतो.
हं.
पण आम्हाला ती पंचायतीच्या विरुद्ध किंवा कोणाच्या विरुद्ध जायचं नाही, आपला उद्देश आहे नगर परिषद एवढाच उद्देश आहे, त्यामुळे आम्हाला ते करायचं नाही आहे, त्यामुळे आम्ही तिथं काय तोही विषय सोडून दिला.
ठीक आहे. नाही, आपलं काय काम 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 होणं काम होणं बरोबर. हं.
त्याच्यानंतर नगरविकासला गेलो.
हं.
नगरविकासला गेल्यानंतर नवी अठरा ह्या ठिकाणी जे काही सगळे डॉक्युमेंट आलेले आहेत त्यांना विचारलं की पन्हाळा तालुक्यातील कसबा कोडोलीसाठी आलेला प्रस्ताव त्याच्यावरती तुम्ही काय काम करताय, तर ते पहिला हसायलाच लागले.
हं. हं. हं.
हसायला लागल्यानंतर मग म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, तर म्हटले आम्ही सांगू शकत नाही. म्हटलं का सांगू शकत नाही, आम्ही कामगार.
हं.
म्हटलं कामगार म्हणजे काय, मग नेमकं काय आहे? आम्हाला म्हटलं माहिती अधिकारामध्ये दिलेलं आहे, आज जवळजवळ साठ दिवस होत आले, आम्हाला तुम्ही माहिती द्यावी लागते. आम्ही आता खाली आर टी I मारलेला आहे, पण आम्हाला का थांबवलं याच्याबद्दल आम्हाला माहिती पाहिजे. त्यांना विचारल्यानंतर त्यांनी म्हटले तर आमचा तो अधिकार नाही आहे, ज्या अधिकाऱ्यांचा आहे त्यांना तुम्हाला कनेक्ट करतो. मग कोण आहेत, तर ते जयंत वाणी अवर सचिव, नवी अठरा नवी सत्तावीस नवी हा चोवीस आणि अठरा ह्यांचे ते अवर सचिव आहेत.
चोवीस. प्रमुख.
त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना म्हटलं हा मोहिते तुम्हीच काय, बसा. हसायला लागलेत, बसलेत. त्याच्यानंतर मग त्यांनी त्या गोष्टी सगळ्या सांगितल्या.
हं, हं.
आम्ही कागद दाखवत असताना आम्हाला ते बोलायला लागले की तुम्ही भांडायला लागलाय. साहेब म्हटलं कुठं भांडायला लागलोय, आम्ही म्हटलं फक्त कागद दाखवायला लागलोय.
हां, हां.
आम्ही म्हटलं एकोणीसशे अठराचा तुम्हाला नगर परिषद असणार राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर संस्थांचा कागद दाखवतोय.
हं.
आम्ही राजश्रींची माणसं, आम्ही भांडायला नाही आलेलो. नाही तुम्ही कोल्हापूरची माणसं आहे, तुम्ही भांडायला चाललाय.
हं.
म्हटलं तुम्हाला संभाजी बघायचे आहेत का? आम्ही राजश्रींच्या विचारानं तुम्हाला स्पष्ट सांगायला लागलेलो आहे, तुम्ही तसंच करणार असाल तर तुम्हाला संभाजीची भाषा पण वापरण्यात येईल.
हं.
तर आमच्याशी उद्धटपणे वर्तणूक केली, तिथून ते तिथंच विषय टाकला, उठून गेलेत.
हं.
इतर त्यांचे सहकारी बघायला लागलेत. मग त्यांना विचारलं ह्यांचे बॉस कोण, त्यांचे बॉस जे होते अनिरुद्ध जवळीकर, त्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला सगळं प्रकरण बघितल्यानंतर स्पष्ट सांगितलं, मी जोपर्यंत ह्या खुर्चीवरती आहे तोपर्यंत तुमचं काम हे सहा महिने ते एक वर्षाच्या आत मार्गी लावतो.
हं.
आम्हाला जे जे पाहिजे आहे ते तुम्ही द्या, आम्ही तुमचं प्रकरण पुढं पुटअप करतो. कारण त्यांनी जे सगळं तेहतीस वर्षाची हिस्ट्री बघितली, त्यांनी कोणतंही डिनाय केलं नाही.
नाही, बरोबर
अगदीच काय आणखीन प्रॉब्लेम असेल तर तुम्ही न्यायालयात जा, अगदी त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं.
सांगितलं.
मग त्याचा काय आम्ही त्यांना विरोध करत नाही, त्यांनी समर्थन केलं, चांगल्या गोष्टी आहेत. आम्हाला विशेष ग्रामसभा गेले दोन महिने आणि त्याच्या अगोदरपासून आम्ही मागं लागलेलो आहे. सावकर साहेब पॉझिटिव्ह आहेत, अमरभाऊ पॉझिटिव्ह आहेत, जयंत पाटील पॉझिटिव्ह आहेत, सगळे सदस्य पॉझिटिव्ह आहेत. ह्या बाबतीमध्ये कुठं ना कुठं तर आज तुम्ही निर्णय घेऊन ह्या पाच दिवसामध्ये लावा, नाहीतर पाच वर्ष परत आपल्याला नगर परिषद होणार नाही. आम्हाला फक्त एवढंच पाहिजे आहे की पाच दिवस, ह्या पाच दिवसामध्ये विशेष ग्रामसभा आज संध्याकाळपर्यंत आम्हाला तुम्ही विशेष ग्रामसभेची दिनांक कळवावी.
हे बघा, ऐका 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 तुम्ही तुमचं झालं का? आता ते विशेष गावसभा आहे ते. आता हे आपली ग्रामपंचायत आहे. आता ही ग्रामपंचायतचं कन्वर्ट कशात करायचं आहे आपल्याला?
नगर
नगरपालिकेत करायचं. आता तुमची मागणी आली आमच्याकडे, तर आता आज आम्ही आमची मासिक सभा आहे, त्या मासिक सभेपुढे पुटअप करणार आहे. शेवटी ग्रामपंचायत बरखास्त करण्याचा विषय आहे, पुन्हा ग्रामपंचायत होणार नाही. याचा अर्थ जी आता सतराची बॉडी आहे तिने ह्या तिन्ही शेट घेऊन आता तिने तुम्हाला मागचं मागं सगळे ठराव केलेत, ते मान्य आहेत. तुम्हाला कुठं सह्या लागते तिने सह्या पण करून दिल्या. याचा अर्थ पॉझिटिव्ह बॉडी बॉडी पण पॉझिटिव्ह आहे. आज आम्हाला बॉडी योग्य ते निर्णय देईल. आज बॉडी तुम्हाला निर्णय दिली की आपल्याला त्याच्या पुढं कारवाई आपल्याला करता येईल. तुम्हाला संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत हां
आता फक्त तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. आतापर्यंत प्रयत्न काय झाले, यशवंत दादांच्याकडून झाले, अशोक तात्यांच्याकडून झाले, उदय अण्णांच्याकडून झाले, परत काही काळ स्वप्नील सातवीकरांच्याकडून झाले, वीरेंद्र पाटील यांच्याकडून झाले, सत्यजित आबांच्याकडून झाले.
हां सत्य हां
आत्ता आम्हाला एकच पॉझिटिव्ह होप दिसतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, त्यांनी जी काही कागदपत्र तयार करून ठेवलेली आहेत, तुम्ही ह्या गोष्टी करा, घ्या, नाही घ्या, त्यांनी जे काही बावीसला त्यांची जी कागद आहेत त्या कागदानुसार आज किती जरी झालं तरी आम्ही ह्या सगळ्यांच्या बाबतीत पुढे जाऊ शकतो.
हां
परंतु आपल्या गावचा निर्णय हा आपल्या गावातल्या सगळ्या सदस्यांनी, इथल्या लोकलच्या सगळ्या राजकीय नेतृत्वानं घ्यावा आणि विशेष ग्रामसभा घेऊन गावचा पुढील दहा वर्षामध्ये जास्तीत जास्त विकास करावा, याच्यासाठी हे प्रयत्न आहेत.
सदस्यांनी घ्यायला
आणि सगळ्यांनी, सरपंच आहेत, तुम्ही आहे, भरपूर तुमचं काय आम्हाला सगळ्यांना गावाला आजपर्यंत सहकार्य झालेलं आहे. फक्त आज एकच शेवटचं सहकार्य करा की आज आम्हाला दिनांक द्या.
तुमचे ऐकी
नाही दिला दिनांक तुम्ही, आम्हाला काही अडचण नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं जावा, आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन, मोर्चे किंवा मंत्रालयामध्ये बोमठोक आंदोलन ह्या सगळ्या गोष्टी करण्याच्या लेवलला आहे.
ठीक आहे, लोक लोकशाही आहे त्यामुळे तुम्हाला
परंतु शंभर टक्के ह्या असल्या गोष्टी इथले राजकीय नेतृत्व करू देणार नाहीये आणि तेच व्हावं अशी आमची इच्छा आहे.
होऊ नयेत, होऊ नयेत.
बाकी संध्याकाळपर्यंत तुम्ही फक्त तारीख द्या, एवढीच आमची इच्छा आहे.
आणि तुमचं सगळ्या जे मागणी आहे, आता तुमचं तुमचे जे चार पाच अर्ज आलेले ते आपल्याला, आता हे अर्ज आज सविस्तर आम्ही चर्चा करणार आहे. काल माझा ह्यांचा पण फोन झाला, डेप्युटीशी फोन झाला. आम्ही बाकी सदस्यांना मी सांगितले की बाबा आज जो विषय आहे तो नगरपालिकेचं ग्राम कन्वर्ट करायचं ग्रामपंचायत, हा महत्त्वाचा महत्त्वाचा विषय आहे.
साहेब, जरा एक मिनिट.
तो विषय आपला झाला की तुम्हाला कुठं जायचं तिकडं जावा. मी सगळ्यांना मला ज्याचा फोन आला त्यांना मी सांगितलं.
चालेल. ठीक.
मग आज सभेत निर्णय होईल, पॉझिटिव्ह निर्णय होईल, गावाच्या हिताचा निर्णय होईल, त्याला मी तुम्हाला कळवतो.
चालेल. आज संध्याकाळी स सहा वाजता.
कळवतो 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 कळवतो.
Okay, thank you sir.
body Positive आहे, त्यामुळे काय अडचण.
Okay.